नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. आता सकाळचे 11:30 वाजलेले आहे आणि मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. सकाळची आपली जी काही कामं असतात ती सगळी झालेली आहे, नाश्ता झालेला आहे, घरातले आपल्या आपल्या कामाला गेलेले आहेत, केतकी, वेदांत आणि महेश. आणि आता मी घरातली जी काही कामं आहेत ती आता करायला सुरुवात करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा नक्की करा. तर चला मग ब्लॉगला सुरुवात करूया. तर तुम्ही इथे बघू शकता माझी देवपूजा झालेली आहे आणि सध्या आपण फुलांची रोपं आणलेली आहेत, त्यामुळे झाडाला छान अशी फुलं यायला लागलेली आहेत. तर त्यामुळे मी आता इथे देवांना ही फुलं वाहिलेली आहेत. आणि आज मी सगळ्यांचे व्हाईट कपडे आहेत ते बादलीमध्ये वॉशिंग पावडर टाकून भिजत ठेवलेले आहेत. आता ते थोड्या वेळाने म्हणजे 12:30-1 वाजता मी हे हाताने वॉश करणार आहे, कारण हे मशीनमध्ये स्वच्छ निघत नाही, तर त्याला थोडंसं घासावं लागतं. आणि आता किचनमध्ये थोडंफार जे काही उरलं आहे ते मी काम करून घेते आणि मशीनला कपडेसुद्धा लावायचे आहेत तर ते सुद्धा लावून घेते. तर आता मी मशीन लावलेली आहे. आता मशीन अर्धा एक पाऊण तासात होऊन जाईल, त्यानंतर कपडे वाळत घालायचे. तर चला आता पटापट मी थोडा वेळ जरा तुमच्याशी गप्पा मारणार आहे. आणि इथे कपडेसुद्धा घड्या घालून झालेले आहेत माझे.
कपड्यांच्या घड्या झालेल्या आहेत, ते आता सगळं मी कपाटात ठेवणार आहे.
तर मला तुम्हाला एक गोष्ट शेअर करायची होती. काल माझा बड्डे झाला आणि बड्डेला मिस्टरांनी मला एक गिफ्ट दिलं, जे की ते गिफ्ट मी पाडव्याच्या दिवशीच चूज केलं होतं. आणि पाडव्याच्या दिवशीचं जे गिफ्ट आहे ते थोडे दिवस त्याला थोडे थोडे महिने लागले, कारण ती ज्वेलरी होती आणि आपण सामान्य व्यक्ती असल्यामुळे पटकन गोष्ट आपल्या लगेच आपल्याला ती मिळत नाही. तर त्यासाठी मला वेट करावा लागला आणि ते गिफ्ट माझं काल मिस्टरांनी माझ्या बड्डेला दिलं. तर ते तुम्हाला मला दाखवायचं होतं, परंतु खूप घाई गडबड होती, आम्हाला बाहेर पण जायचं होतं, त्यामुळे ते मी तुम्हाला व्यवस्थित नाही दाखवू शकले. ॲक्च्युली त्याच्यामध्ये आम्ही भर घातली आणि ते केलेलं आहे. माझ्या ऑलरेडी ज्या बांगड्या होत्या त्या तुटल्या होत्या, जुन्या होत्या त्या, त्याच्यामध्येच आम्ही भर घालून हे बांगड्या केलेल्या आहेत. तर आता आपण सामान्य व्यक्ती आहेत आणि तुम्हाला तर माहिती आहे सोन्याचे भाव वाढत चाललेले आहेत आणि ते पटकन शक्य नाही होत. तर त्यामुळे आता बड्डेच्या दिवशी मिस्टरांनी मला ते गिफ्ट केलं आहे. तर ते तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही प्लीज नक्की कमेंट करा. कमेंट जितके येतील त्यानुसार मी तुम्हाला ते शेअर करेन. किंवा मी कधी जेव्हा साडी वगैरे वेअर करेन, साडी जेव्हा नेसेन, तेव्हा मी एके दिवशी ते तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा.
आता मशीन झालेली आहे, आता कपडे वाळत घालून घेते. आता झाडांना पाणी घालते मी. त्या दिवशी ही स्प्रे बॉटल घेतली, त्याचा खूप खूप छान वापर व्हायला लागलेला आहे. जेव्हा पाणी येत नसेल तेव्हा असं स्प्रे करायचं आणि मग पुन्हा अशा पद्धतीने स्प्रे करायचं. आज जरा ऊन जास्त पडलं होतं, पाणी जरा जास्त घालायला लागेल.
टॅमॅटो बघा छान 4-5 टॅमॅटो लागलेत. आता अजून 2 का 3 टॅमॅटो बारीक बारीक लागलेले आहेत. तर एका रोपाला 4-5 टॅमॅटो येतील असं वाटतंय, बघूया. आता 2 तर छान मोठी झालेली आहेत बऱ्यापैकी. हे रोपं छान जगली पाहिजे आता. तर इथे तुम्ही बघू शकता झाडांना पाणी घातल्यानंतर झाडं कशी फ्रेश वाटायला लागलेली आहेत. मस्त टवटवीत झालेत आपली रोपं, मस्त वाटते पाणी आणि मातीचा सुगंध पण मस्त सुटलेला आहे. तर चला आता हे काम झालेलं आहे माझं. आणि इथे वेदांसाठी मी कुकरला सोया लावलेला आहे आणि इथे मी माझ्यासाठी चहा ठेवलेला आहे. आता मस्त गरम गरम चहा पिऊन घेते. आणि इथे वेदांचा सोया लावलेला आहे कुकरमध्ये आणि माझ्यासाठी इथे मी चहा ठेवलेला आहे. तर आधी पहिले मी चहा पिऊन घेते. चहा छान उकळलेला आहे. तर मस्त गरम गरम चहा पिऊन घेते मी. आता इथे गॅलरीमध्ये आलेली आहे मी. मगाशी आपण झाडांना मस्त पाणी घातलेलं, त्यामुळे आता बघा आपली रोपं कशी छान टवटवीत वाटतंय, मस्त वाटतंय. असं छोटंसं गार्डन मस्त वाटतं गॅलरीमध्ये. तर आता इथे गॅलरीमध्ये मी चहा पिते. बाजूला बांधकाम चालू असल्यामुळे सारखा आवाज येत असतो, तर यांचं बांधकाम लवकरात लवकर होऊ देत, म्हणजे आवाज बंद होईल. तर चला आता मी चहा पिऊन घेते.
चहा पिऊन झालेला आहे आणि आता मी इथे बेसिंगमध्ये थोडीफार भांडी पडली आहेत ती घासून घेते. ॲक्च्युली बेसिंगमध्ये साधारण 3 ते 4 वेळा तरी भांडी पडतातच. असं वाटतं की अक्षयपात्राचा शोध लागला आहे तो म्हणजे खरंच हे जे पात्र आहे भांडी घासायचं ते अक्षयपात्रच आहे की त्याच्यात कधीच भांडी कमी पडत नाही, सतत काही ना काही भांडी पडतच राहतात. तर आपण अक्षयपात्र म्हणून आपल्या बेसिंगला अक्षयपात्र म्हणू शकतो. तर चला आता मी पटपट आवरून घेते. तर इथे सर्व भांडी माझी घासून झालेली आहेत. आता ही थोडा वेळ 5-10 मिनटं मी अशीच ठेवणार आहे, त्यानंतर ही भांडी मी लावून घेईल. आणि इथे वेदांचा सोया तयार झालेला आहे. तर आता वेदांत सोया खाऊन घेईल.
आणि इथे काल बर्थडेचा जो केक आहे तो अजून उरलेला आहे, तर हा मी फ्रीजमधून थोडा वेळ काढून ठेवलेला आहे. वेदांत थोडासा खाणार आहे.
तर आता वेदांत आणि केतकी बाहेरून आलेले आहेत. आणि मिळाला का रे वेदांत माठ?
हो.
तर आमच्या घरामध्ये जो माठ आहे तो जरा जुना झालेला आहे, म्हणजे 1.5 वर्ष झालेले आहेत. आणि I think थोडंसं वास यायला लागला आहे त्यातून, म्हणजे मी घासते तरी पण वेगळाच वास यायला लागलेला आहे. बघू दाखव
दाखव.
की तो ओपन करून दाखव. तर इथे वेदांत आणि केतकीने माठ आणलेला आहे. कितीला मिळाला?
200.
कॉक आहे ना?
नाही, 180.
180 सांगितले. अच्छा, ब्लॅक कलरचा नव्हता काय?
नाही वाटतं. नाही नाही, नव्हता नव्हता नव्हता.
नाही,
मला ब्लॅक पाहिजे होता.
तेच ब्लॅक कलरचा जरा चांगला वाटतं ना.
हम्म.
बाबू ती पिशव्या दोन्ही उचल ना, ते पोतं वगैरे. पोतं कोणी दिलं तुम्हाला
त्यांनी आम्ही विचारलं त्याला की काहीतरी द्या पकडायला, त्यांनी दिलं.
पकडायला? अच्छा अच्छा, घडी घालून ठेव. तर आता या माठाला स्वच्छ धुवून ठेवायला लागेल आणि आता यामध्ये पाणी भरून ठेवायचं रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा व्यवस्थित घासायचं आणि ह्याला यूज करायला सुरुवात करायची.